दिवसेंदिवस काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, तिरस्कार याने समाज हा ग्रासला जात असते ना. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो आणि मंत्र से मन की शुद्धि होती है, दान से धन की शुद्धि होती है. मित्र हो, हे आजकाल दुर्मिळ झालेलं आहे आणि हे सगळं अधिकात अधिक लोकांना कळलं पाहिजे, लोकांनी बघितलं पाहिजे आणि सगळ्याला एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ म्हणत असताना दुसऱ्या बाजूला जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. तर मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपण म्हणतो नावात काय, आणि मग आम्ही एका ॲपवर पाहिलं नावाचा अर्थ काय. सुमित या नावाचा हा एक संस्कृत नाव आहे. सुमित म्हणजे नावातच सामान्य अर्थ चांगला मित्र, उत्तम मित्र असा होतो. सु म्हणजे चांगला आणि मित म्हणजे मित्र. मित्र हो, अत्यंत विनम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं की एवढ्या श्रीमंत घरात जन्माला आल्यानंतर एका वेगळ्या प्रवाहात वाहत जाणारे तरुण बघायला मिळत असताना मी गेल्या पंधरा वर्षापासनं सुमितजींना ओळखतो. वडिलांची समाधी बांधण्यासाठी केले गेलेले प्रयत्न, आणलेला आर्किटेक्चर आणि प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी ती समाधी जाऊन पाहावी, कारण तसली समाधी वडिलांच्या निधनानंतर एवढी चांगली बांधायला दानात लागते, दिल लागतं, दिमाग लागते. फक्त दौलत असून प्रश्न सुटत नाही. म्हणून एक त्याचबरोबर आईचा वाढदिवस, काय शाही वाढदिवस, ज्या वाढदिवसाला गरीबातल्या गरीब माणसापासनं श्रीमंतातले श्रीमंत माणसं होतो, तिथं बऱ्याच वेळा श्रीमंताकडं श्रीमंतीचा दर्प बघायला मिळतो. पण याला सुमित मोरगे हे एक अपवाद आहेत म्हटलं तर चांगलं वाटू शकतं, ते चुकीचं नाही. मित्र हो, श्रीमंताची मुलं देवधर्म दानधर्म करतात की नाही यापेक्षा सुमित मोरगे आणि श्री श्री रवीशभाई ओझा यांची नांदेड येथे कथा ठेवली, श्रीशैलम येथे कथा ठेवली, नंतर भीमाशंकर येथे कथा ठेवली आणि त्या ठिकाणी जी व्यवस्था, निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था लग्नापेक्षा सुद्धा अफलातून अशा प्रकारची सर्वांची व्यवस्था, आणि ह्यासाठी मन लागतं. त्याचबरोबर गेल्या आठ दहा वर्षापासनं आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी पायी चालणं, नसता पंधरा दिवस एक दिवस जाऊ कुठतरी दर्शन घेऊ, पण सगळ्या लोकांबरोबर कर्मचारी, नाते गोते, आई, मित्र या सगळ्या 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 बरोबर मला त्यांना पाहिल्यानंतर कृष्ण जसा सुदाम्याबरोबर वागत होता, सौंगड्याबरोबर वागत होता, तशा प्रकारे यात्रेमध्ये तेही रूप बघायला मिळतं. दैनंदिन कामामध्ये पाहत असताना माणसानं आपल्या कामाची गुणवत्ता ठेवली पाहिजे. नसता बऱ्याच वेळा असं घडतं की कामाच्या गुणवत्तेचे तीन तेरा झाल. आणि मला सगळ्यात जास्त आनंद ज्या पद्धतीनं त्यांनी रमेशभाई ओझांची कथा घेतली, वडिलांची जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम घेतात, आईचा वाढदिवसाचा कार्यक्रम घेतला, त्याचबरोबर सन्मान ड्रायव्हर असेल, नोकर असतील, कर्मचारी असतील, आणि सत्संगामध्ये सतत सतत गोदान, गोश गाईला चारा देण्याचं, गाईचं दर्शन घेण्याचं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे याप्रमाणे सुमितजी मोरगे करतात. आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो त्या माता पितांना की ज्यांनी मुलावर संस्कार केले, ते इंजिनियर शिकलेले, एम बी ए झालेले, कामाच्या गुणवत्तेबद्दल तडजोड नाही. महाराष्ट्र शासनानं चांगला रस्ता, चांगली इमारत, चांगल्या पुलाचे पुरस्कार दिले आणि कामाच्या गुणवत्तेबद्दल तडजोड न करता सुमितजी मोरगे यांनी नुकताच कारेगाव फाटा ते धर्माबाद बाळापूर जवळजवळ त्रेपन्न पॉईंट तीन किलोमीटर रस्त्याचं काम केलं. आम्हाला त्यांच्या सत्संगाचा जेवढा गर्व वाटतो, अभिमान वाटतो, आनंद होतो, त्याहीपेक्षा महाराष्ट्र शासनानं अठरा सप्टेंबर रोजी त्यांना जो हा सन्मान जाहीर केला, खरोखर एक भाग्यशाली घटना. अत्यंत मराठवाड्यातील सगळ्यांना स्वाभिमान वाटावा, आनंद वाटावा, गौरव वाटावा. नसता बऱ्याच वेळा पुढचं पाठ मागचं सपाट असं घडत असताना काय ज्या पद्धतीनं सुमितजी मोरगे हे काम करत आहेत, सत्संगात असतील, केदार जगद्गुरू असतील, काशी जगद्गुरू असतील, पिंपळगाव असेल, पंढरपूर असेल, त्याचबरोबर गुजरातमधील देवस्थान असेल, तिरुपती असतील, आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही Marathwada Neta परिवाराच्या वतीनं, Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब आणि दैनिकाच्या वतीनं त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देऊ इच्छितो. मित्र हो, चांगल्याला चांगलं, वाईट म्हणणं फार सोपं आहे. आणि मी आज वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी अत्यंत विनम्रतेनं सांगतो, पत्रकारिता करत असताना किळसवाणे बोगस खोटे नाटे आरोप केल्यानंतर एक वेळ अशी येते की म्हातारपणी किंवा वय झाल्यावर आपल्याला कोणी नमस्कार करत नाही. आणि गाणं आहे ना, आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी. म्हणून सुसंस्कारित एक तरुण, धडपडणारा तरुण, त्याला आपण चांगलं म्हणलं पाहिजे. सगळं जग बिघडलंय, नासलंय, सडलंय असं नाही, तर मातृ ऋण, पितृ ऋण, समाज ऋण, गुरु ऋण हे सगळं करत असताना एक कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व, त्यांच्या काकू असतील, त्यांचे बंधू असतील, या सगळ्याला एका प्रेमानं वागणारे आणि हे सर्व करत असताना आपण या समाजाचं देणं लागतो. या भूमिकेतनं जवळजवळ एक सत्तर ऐंशी लोकांना काय देगावकर असतील, आणखीन त्यांचे कर्मचारी असतील किंवा आणखीन जे जे मित्र असतील, काय आम्ही बघतो की ते सगळे बरोबर दिसतात आणि वागण्यात बोलण्यात असा कुठंतरी आम्ही कोणतरी वेगळा आहे अशा प्रकारचं नाही, ज्यातून आयुष्यात आणखीन खूप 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 चांगले कार्य घडो, आणखीन सन्मान पुरस्कार हो. मध्यंतरी त्यांना वीरशैव समाजाच्या वतीनेही पुरस्कार मिळाला आणि मी पाहतो त्यांना पुरस्कार सन्मान यांच्या त्यांना म्हणजे आवडत नाही आणि नको बाबा फोटोमध्ये नको बाबा, कदाचित हे त्यांना यूट्यूबचं केलेलंही त्यांना आवडणार नाही. पण आपण या समाजात चांगली माणसं, चांगले विचार, अनेक कॉन्ट्रॅक्टर बघतो की त्यांची कशी अवस्था असते, पण त्या ठिकाणी ते आपल्याच ह्याच्यामध्ये असतात, पण एक वेगळं व्यक्तिमत्व, काय वाऱ्यानं आले आणि वाटोळीनं गेले अशा प्रकारचं न राहता सगळा ते आज वागत आहेत, जगत आहेत. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आणि आम्ही या ठिकाणी या यूट्यूबच्या चॅनल ह्याच्यामध्ये आम्ही त्यांची समाधी, त्या ठिकाणची पिताजीची समाधी, वेगवेगळे सत्संगाचे कार्यक्रम, रमेशभाई ओझांचे कार्यक्रम हे सर्व दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पुनश्च एकदा प्रभू परमात्मा त्यांना खूप शक्ती, बुद्धी, सामर्थ्य देवो, त्यांच्या हातून अधिकात अधिक समाज उपयोगी देश, देव आणि धर्मरक्षणाचं कार्य घडो हीच त्यांना शुभेच्छा. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.